सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता मधू ही राघवकडे येते आणि पिंकीने राघवशी लग्न करणार असल्याचे सांगितल्यामुळे आता मधू खूप हर्ट झालेली असते. मधू आता राघवला म्हणते की राघव, या पिंकीचं माझ्याकडे एक सोल्युशन आहे. राघव म्हणतो काय आहे सोल्युशन मधू? तर मधू म्हणते की शकुंतलाजी. ते ऐकून आता राघव म्हणतो की मधू, आपल्या घरच्या पर्सनल मॅटरमध्ये बाहेरच्या व्यक्तीला आणण्याची गरज नाही आणि स्पेशली ती शकुंतलाबाई, तुला माहिती आहे ना ती शकुंतलाजी कशी आहेत ते. तर मधू म्हणते की हो राघव, मला माहिती आहे. मधू म्हणते राघव प्लीज तू शांत हो बरं, आणि जर मी त्या शकुंतलाजींना एक कॉल केला तर त्या आपला प्रॉब्लेम चुटकीसरशी सॉल्व्ह करतील. मधू म्हणते की त्या पिंकीला फक्त शकुंतलाजीच गप्प करू शकतात आणि त्या दोघी एकमेकींना तोडीस तोड आहेत राघव. आणि मधू म्हणते की मुळात जर मी शकुंतलांना फोन केला तर त्या शकुंतलांचे माणसे आपल्याला कृष्णाला शोधायला मदतसुद्धा करतील राघव. आणि तेवढ्यात पिंकी राघवच्या बेडरूमच्या दरवाजाजवळ आलेली असते आणि मधूकडे बघत म्हणते की ये बाई. तर लगेच मधू पिंकीकडे बघते. पुढे पिंकी म्हणते की पिंकीला बाजूला करण्याचा प्रयत्न करते का तू? आणि आता पिंकी मधूला म्हणते की तुझी ही तुझ्यामध्ये एवढी हिंमत असेल हे मला असं वाटलं नव्हतं. आणि खुर्चीवर बसत पिंकी आयटीत मधूला म्हणते की कुणाला फोन लावायचा ना लाव, मी सुद्धा बघते. तेव्हा राघव पिंकीला म्हणतो की हे बघा, हा आमच्या फॅमिलीचा पर्सनल मॅटर आहे, तेव्हा तुम्ही यामध्ये इंटरफेअर करू नका असे राघव पिंकीला बोलतो. तेव्हा हसतच पिंकी राघवला म्हणते की कसं आहे ना भाऊजी, सात दिवसापर्यंत जर माझ्या धन्याचा शोध लागला नाही तर तुम्ही माझे धनी होणार आहात आणि मग आपलं पर्सनल मॅटर एकच होणार की, असे लाजतच पिंकी आता राघवला बोलते. पिंकी म्हणते की तेव्हा तुम्ही जरा दमानं घ्या, एकदम चिलेस्ट. आता पिंकी मधूकडे बघते आणि म्हणते काय ग माझ्या तोंडाकडे काय बघते, हिंमत नाही ना होत माझ्यासमोर बोलायची. पिंकी म्हणते की झालं ना आता तुझं टाय टाय मिक्स आणि थांब मी तुझी हेल्प करते असे म्हणत पिंकी मधू समोर येते. लगेचच पिंकी आता मधूचा मोबाईल घेते आणि म्हणते की दुनिया लई पुढे गेली आणि ह्या अशा अंगठ्याचा इथे वापर होईल असा कोणी विचार केला होता का, असे म्हणत आता पिंकी मधूच्या मोबाईलमध्ये आता मधूच्या अंगठ्याचा वापर करून पासवर्ड उघडते आणि लगेचच मधू ही पिंकीला म्हणते की माझा फोन दे, मी तुला काय सांगते. आणि लगेच त्यामध्ये शकुंतलाचा फोन काढून पिंकी शकुंतलाला कॉल लावते. तेव्हा आता इकडे शकुंतला चहा पित असते आणि आता मधूचा आलेला फोन बघून शकुंतला हा फोन घेते. शकुंतला म्हणते की बोला मैना राणी, आता काय काम काढलं? आणि आता लगेचच मधू पिंकीच्या हातातून मोबाईल घेते आणि स्पीकर बंद करत आता मधू शकुंतलाला सांगते की आज सकाळी शकुंतलाजी आमच्या घरी, असे म्हणत आता मधू ही पिंकी कशी घरी आली आणि खुर्चीवर बसत तिने कसा अधिकार मागितला याची सर्व हकीकत शकुंतलाला सांगते. पिंकीने कसे राघवला सांगितले की भाऊजी या पिंकीला हिसाब पाहिजे. पिंकीने सांगितलेले असते की सात दिवसात तुमचं लगीन होणार आहे ना त्या कृष्णाबरोबर, मग मला पती के बदले पती हवा आहे. राघवने सांगितलेले असते की तुमचा नवरा कृष्णाने पळून नेला ना, मग जेथून पळून नेला तिथल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही कंप्लेंट करा आणि म्हणजे पोलीस तुमच्या नवऱ्याला ऑफिशियली शोधू शकतील, असे राघवने आता पिंकीला सांगितल्याचे देखील मधू शकुंतलाला सांगते. पिंकीने आता धमकी दिलेली असते तर जर सात दिवसात तुम्ही तुमचे सर्चिंग करा आणि जर माझे धनी मला परत मिळाले नाही तर आठव्या दिवशी मी तुमच्यासोबत मॅरेज सेरेमनी करील, हे देखील आता मधू शकुंतलाला सांगते. ते ऐकून शकुंतला म्हणते की असं आहे का मैना राणी, द्या बरं त्या पोरीला जरा फोन द्या तुम्ही. तेव्हा आता मधू तो फोन पिंकीकडे देत म्हणते की बोल बोल आता शकुंतलाजी सोबत बोल. तेव्हा आता पिंकी मधूकडे बघते तर मधू म्हणते की घाबरलीस का, बोल ना आता, आता का तुझी दातखिळी बसली ग? आणि पिंकी आता मधूकडून मोबाईल घेत तो स्पीकरवर टाकते तर शकुंतला आता पिंकीला म्हणते काय ग, कोण आहेस तू? शकुंतला म्हणते की ते रत्नपारखी आमचे व्याई आहेत, तुला काही कळतंय का? त्यांना जर त्रास दिला तर आम्हाला त्रास दिल्यासारखा आहे. शकुंतला म्हणते की ध्यानात येतंय का आम्ही काय बोलतोय ते, आणि त्यामुळे मापात राहायचं कळलं का पोरी तुला? आणि आत्ताच्या आत्ता तिकडनं तुझं सामान बांधायचं आणि तेथून चालतं व्हायचं क त्याचं कसं आहे ना, शकुंतला बी बोलली विषय स्टॉप, असे आता शकुंतला पिंकीला बोलते. ते ऐकून आता पिंकी म्हणते की नमस्कार शकुंतला देवी आवटी, मी पिंकी युवराज धोंडे बोलते फ्रॉम आडगाव सातारा. आणि ते शब्द ऐकताच आता शकुंतलाच्या कपाळाला घाम आलेला असतो आणि ताटकन उठून उभा राहत शकुंतला म्हणते की पिंकी मॅडम तुम्ही आणि तिथे? पिंकी म्हणते की होय शकुंतला देवी, अहो आम्हीच आहोत. तेव्हा आता मधू सकट शकुंतलाला मोठा मोठा झटका बसलेला असतो. पिंकी म्हणते की अहो या मुरमुरीच्या फोनवरून आम्ही स्वतः तुम्हाला फोन केला. शकुंतला म्हणते की तुम्ही आम्हाला स्वतःहून फोन केला, काही काम आहे का तुम आमच्याकडे? पिंकी म्हणते त्याचं कसं आहे ना, काम म्हणजे मी सहज आले होते तुमच्या रत्नपारख्यांच्या घरी पाहुणचाराला आणि इथे ही जी व्यक्ती आहे ना तिला तुमच्याबरोबर इम्पॉर्टंट बोलण्यासाठी तिने फोन लावला होता. शकुंतला म्हणते की असं आहे काय, लगेच येतो आम्ही आणि हे काय लगेच निघालोय आम्ही, असे शकुंतला पिंकीला बोलते. शकुंतला म्हणते की एक नंबर, अहो या या, मी तुमची वाटच बघते, असे म्हणत आता शकुंतला फोन ठेवते. तेव्हा आता लगेचच मधू ही पिंकीकडून फोन घेते. तर आता पिंकी म्हणते की मगाशी मी तुमचा अर्धवट माझी ओळख करून दिली, आता मी माझी फुल तुम्हाला ओळख करून देते, असे म्हणत पिंकी म्हणते की मी आमदार मिसेस पिंकी युवराज धोंडे पाटील फ्रॉम आडगाव सातारा.
ते ऐकताच आता मधूच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. मधू म्हणते, काय आमदार? तर पिंकी हसतच मधू समोरून तेथून निघून जाते. आणि आता पटकन मधू ही राघव समोर येते आणि म्हणते की राघव, अरे ही बाई तर तिच्या पोझिशनचा फायदा घेते, पण तू काही काळजी करू नकोस, शकुंतला जी येत आहेत ना त्या सगळं ठीक करतील. मधू म्हणते की डोंट वरी, तू काही काळजी करू नकोस. पण तेवढ्यात पिंकी मोठी काठी घेऊन येते आणि मधूला आडवी घालते. तेव्हा मधूला मोठा धक्का बसलेला असतो. मधू राघवच्या जवळ येत असतानाच आता पिंकीने मधूच्या समोर काठी धरलेली असते आणि मधूची खूप घाबरगुंडी उडालेली असते. पिंकी म्हणते की ए मागं सरक, तर मधू मागं सरकते. तेव्हा आता राघव म्हणतो की पिंकी युवराज धोंडे पाटील. आणि लगेचच पिंकी म्हणते की ओ नाजलेले भाऊजी, तुम्ही काही काळजी करू नका. आणि लगेचच पिंकी मधूला म्हणते की हे काय तुझे हजबंड आहे का? पुन्हा आता इंग्लिशमध्ये पिंकी आता मधूला विचारते की हे तुझे हजबंड आहे का, सांग आता. मधू म्हणते की नाही. तेव्हा पिंकी म्हणते नाही ना, मग का त्यांच्या अंगचटीला जात असते, मगापासून मी बघते तुला, मॅग्नेटिक सारखी त्यांना अशी चिटकून असतेस तू. तेव्हा मधूला मोठा धक्का बसतो. या काठी एवढं सेफ अंतर ठेवता येत नाही का तुला? तर आता काठी बाजूला घेत मधू म्हणते की तुला काय करायचंय? तेव्हा पिंकी पुन्हा काठी आता मधूला उगारते आणि म्हणते की मला काय करायचं? पिंकी म्हणते कसं आहे ना, आता या सर्चिंगमध्ये जर माझ्या धन्याचा शोध लागला नाही तर त्या कृष्णेचे हजबंड माझे हजबंड होणार आहे. तेव्हा आता आ करून मधूला मोठा धक्का बसलेला असतो. पिंकी म्हणते की आता मी काय तुला सांगते ना ते ध्यानात ठेवायचं आणि दोघांमध्ये तुम्ही एवढं अंतर मेंटेन ठेवायचं, कळलं का तुला? चुटकी वाजवत पिंकी म्हणते की अंडरस्टँड बेटर अंडरस्टँड. त्यानंतर पिंकी म्हणते की पकड काठी. तर आता मधू काठी पकडते. तेव्हा आता पिंकी राघवला म्हणते की हे बघा, तुम्ही सेफ अंतर ठेवता तेव्हा तुम्हाला काठी पकडण्याची गरज नाही, पण हिला गरज आहे. तेव्हा मधू काठी पकडते. तर आता पिंकी म्हणते की हंगाशी आणि आता हाच तुझा आयुष्याचा ठेवा, असे म्हणत लगेचच हसतच पिंकी आता बाहेर येते. इकडे आता पुन्हा सगळेजण हॉलमध्ये येतात. तर पिंकी आता झोपाळ्यावर बसलेली असते आणि तेवढ्याच शकुंतलाजी पिंकी समोर येते आणि म्हणते की बोला मॅडम, काय सेवा करू तुमची? पिंकी म्हणते की हे बघा शकुंतला देवी, मला या राघव रत्न पारख्याशी लग्न करायचंय, पण सारखी ही मांजरीसारखी माझ्या आड मार्गात येते. तेव्हा आता लगेचच पिंकी मधूकडे बघते आणि तुमच्या जीवावरती मला ही चॅलेंज देते आणि माझ्याशी पंगे घेते. आता तर मी बी इथे आहे आणि ही बी इथे आहे, बघू काय होतंय ते, असे आता पिंकी शकुंतलाकडे बघत बोलते. पिंकी म्हणते की बोला तुम्हाला काय करायचं ते करा. तर आता शकुंतला म्हणते की त्याचं काय आहे ना मॅडम. शकुंतला म्हणते की तुम्ही सकाळी मला फोन केला, आम्ही हॅलो बोललो, पण नंतर फोनवर कोणी बोललंच नाही.
त्यामुळे आम्हाला कळलंच नाही की त्या फोनवर बोलणाऱ्या म्हणजे तुम्ही आहेत त्या. शकुंतला म्हणते की आम्ही तुम्हाला फोनवर लई बोललो, आमची खरंच मोठी चूक झाली. शकुंतला म्हणते की तेव्हा आम्हाला माफ करून टाका आणि तुमच्या मेमरीतून ते डिलीट करून टाका. ते ऐकून आता ऋतुजा, रेश्मा सगळेजण अवाक झालेले असतात. पिंकी म्हणते की मेमरीतून डिलीट करू का? ठीक आहे, केलं मी डिलीट. पिंकी म्हणते की पण आता हिचं काय? तर आता शकुंतला मधूकडे बघत पिंकीला म्हणते की हिच्या वतीने सुद्धा आम्हीच माफी मागतो. शकुंतला म्हणते की त्याचं कसं आहे ना, तुम्ही किती मोठे आहात ना हे यांना ठाव नाही. शकुंतला म्हणते की लहान तोंडी त्यांनी मोठा घास घेतला तेव्हा अडाणी समजून त्यांना माफ करून टाका. पिंकी म्हणते की तुम्ही सॉरी मागितली आणि ती मला मिळाली, पण हिच्या सॉरीचं काय? पिंकी म्हणते की एरवी तर या पोरीची जीभ एवढी चुरूचुरू चालत असते ना, आणि आता बघा कसा ढेकळ खाऊन गप्प बसली. तेव्हा आता शकुंतला मधूला म्हणते की मैना राणी मॅडमची माफी मागा. तेव्हा आता लगेचच मधू म्हणते की मी आणि हिची माफी मागू का, ते शक्य नाहीये, कळलं का तुम्हाला? मधू म्हणते की आणि तुम्हाला काय झालं शकुंतलाजी, तुम्ही का असं वागताय आणि तुम्हाला सुद्धा हिची माफी मागायची काहीच गरज नाहीये. तेव्हा आता शकुंतला पुन्हा मधूला खुणावते आणि माफी मागायला सांगते, तर मधू नकारार्थी मान हलवते. तेव्हा आता तो चाललेला प्रकार बघून ऋतुजा आणि रेश्मा गालातली गालात हसू लागतात. ऋतुजा म्हणते की आज तर उलटीच माझ्या बघायला मिळाली. रेश्मा म्हणते की आणि मधुवहिनीच्या तोंडावरचे भाव बघितले का? हळूचच ऋतुजा हसतच म्हणते की अगं त्या शकुंतला देवीचं तर पिंकीच्या ताटाखालचं मांजर झालंय. ऋतुजा हळूचच रेश्माला म्हणते की तुला खरं सांगू का, आज मज्जाच मज्जा. तर आता लगेचच शकुंतला मधूला म्हणते की हे बघा मैना राणी, मी तुम्हाला सांगते त्यांची माफी मागा. तुम्ही त्यांना जिवारी लागेल असे बोललात की नाही मला सांगा ना. तेव्हा आता चला बरं तुम्ही माफी मागून टाका मैना राणी, माफी मागा. तेव्हा आता मधू म्हणते की एक तर ही बाई त्या कृष्णाची मैत्रीण आहे आणि ती कृष्णा या बाईच्या नवऱ्याला घेऊन पळून गेली आणि ते दोघं जर सात दिवसात सापडले नाही तर हिला राघवशी लग्न करायचे, काय संबंध आहे हिचा राघवशी, असे आता मधू शकुंतलाला सांगते. तेव्हा आता राघव म्हणतो की कुणीही माझ्या घरी यावं आणि माझ्याशी लग्न करावं असं मला म्हणायचं आणि मी हे सगळं ऐकून घेऊ काय? त्यानंतर आता राघव पिंकीकडे बघतो आणि म्हणतो की काय आमदार पिंकी धोंडे पाटील, तुम्हाला एवढं कळत नाही का, जोपर्यंत पुरावा सापडत नाही तोपर्यंत गुन्हेगार हा सिद्ध होत नाही म्हणून. राघव म्हणतो की आहे का तुमच्याकडे पुरावा, ती कृष्णा तुमच्या नवऱ्याला घेऊन पळून गेली? नाही ना तुमच्याकडे पुरावा, मग सारखं सारखं कृष्णावर आरोप करणं बंद करा असे राघव पिंकीला सांगतो. ते ऐकून पिंकी आता पळतच राघवकडे येते आणि म्हणते की अहो नाजलेले भाऊजी, तुम्ही तर कृष्णाचा आता जपच सुरू केला आहे. पिंकी म्हणते की तुम्ही तर तिला देव्हाऱ्यातच बसवलं. आणि लगेचच पिंकी मधूला म्हणते की ए मध्ये मध्ये बोलणारी राणी, माझं प्रेस्टीज जर तुझ्यासमोर आलं तर तुला फायदाच होणार आहे ना. तेवढ्यात आता शकुंतला म्हणते की मॅडम तुम्ही अशा उभ्या का बसा ना, तर पुन्हा पिंकी आता झोपाळ्यावर बसते. तेव्हा आता शकुंतला म्हणते की मैना राणी, या जरी मॅडम दिसायला लहान दिसत असल्या ना तरी यांची कीर्ती खूप महान आहे. शकुंतला म्हणते की अहो त्यांच्या मतदारसंघात त्यांनी विकासाची खूप मोठी मोठी कामे केली आहेत.
आणि त्यांच्या गावात मॅडमचे एवढे मोठमोठे बॅनर्स लागले ना की तुम्ही विचारही करू शकत नाही. मैना राणी. शकुंतला म्हणते की पक्षाध्यक्ष यांच्या कामावरती खूप खुश आहेत. शकुंतला म्हणते की तेव्हा मैना राणी त्यांना हलक्यात घेऊ नका, त्यांच्या एका शब्दावर अशी कामे होतात तुम्हाला माहिती नाही. मधू म्हणते की हो होत असतील कामे, पण त्याचं मी काय करू. तेव्हा आता शकुंतला म्हणते की अहो मैना राणी मॅडमची तुम्ही माफी मागा आणि आमच्या शब्दाखातर तरी मागा. तेव्हा आता मधू इकडे तिकडे बघत पिंकीची माफी मागत म्हणते की सॉरी. तर पिंकी म्हणते की काय म्हणाली? तर लगेचच हसण्याचे नाटक करत मधू म्हणते की सॉरी. तेव्हा आता राणीचा चेहरा बघून पुन्हा ऋतूच्या गालातली गालात हसत आता रेश्माला खुणावते. तेव्हा आता पिंकी म्हणते की वराती मागून आलेल्या घोड्याला कुत्रंसुद्धा विचारित नाही आणि हे सुद्धा तसंच आहे. पाठीमागून जर माफी मागितली ना त्याला काय बी किंमत नसती. पिंकी म्हणते की आणि त्यात हे जबरदस्तीचं उरावर दगड ठेवल्यासारखं सॉरी, असली सॉरी ही पिंकी अजिबात ॲक्सेप्ट करायची नाही असे पिंकी मधूला बोलते. तेव्हा आता शकुंतला म्हणते की मॅडम असं नका करू आणि आता मैना राणीने मोठ्या मनापासून तुमची माफी मागितली ना तेव्हा तुम्ही सुद्धा मन मोठं करा आणि मोठ्या मनाने त्यांना माफ करून टाका. तेव्हा आता हात करत पिंकी म्हणते की नाही नाही शकुंतला देवी, नाही नाही, आता या मध्ये मध्ये करणाऱ्या राणीला शिक्षा देण्याची वेळ आली आहे. पिंकी म्हणते की पनिशमेंट. तेव्हा आता ते ऐकून काकू म्हणते की आता हे जरा अति होतंय बरं का, माझ्याच घरात येऊन माझ्याच घरातील माणसाला तू शिक्षा देणार आहे का? ते ऐकून पिंकी आता उठून काकू समोर येते. पिंकी म्हणते की तुमच्याच घरातले मला वाटेल तसे बोलत होता तेव्हा तुम्ही कुठे गेला होतात? तेवढ्यात आता शकुंतला पुन्हा पिंकीला म्हणते की अहो मॅडम तुम्ही जरा बसून घ्या, तुम्ही एवढं मनाला लावून घेऊ नका. पिंकी म्हणते बघितलं का कसं बोलतात त्या. शकुंतला म्हणते की पहिली चुकी आपण कुणाचीही माफ करतो ना तेव्हा अशी चूक त्यांच्याकडून पुन्हा होणार नाही. शकुंतला म्हणते की आम्ही तुमच्याकडे तशी रिक्वेस्ट करतो, आमचं ऐका. तर आता हात करत पिंकी म्हणते की मला या मध्ये मध्ये करणाऱ्या राणीचा चेहरा बघायचा नाही, हिला घेऊन जा. तेव्हा आता मधू म्हणते की नाही बघायचा ना माझा चेहरा. मधू म्हणते की मग इथे का थांबलीस, तूच निघून जाना. तर आता पिंकी म्हणते की बघा आता कशी हिची जीभ चुरू चुरू चालते. पिंकी म्हणते की हिला आज दिवसभर किचनमध्ये पाठवायचं आणि मी हिला जे जे बनवायला सांगेल ते ते हिने बनवायचं. तेव्हा मधूला मोठा धक्का बसलेला असतो. पिंकी म्हणते की तेव्हा कुठे जाऊन मी हिला माफ करण्याचा विचार करील. तर मधू म्हणते की मला मान्य नाहीये. पिंकी म्हणते की घ्या शकुंतला देवी, बघा आता इथं मैचा माच. शकुंतला म्हणते की एक मिनिट मॅडम मी बघते. आणि लगेचच शकुंतला आता राणीचा हात धरून राणीला बाजूला घेऊन जाते आणि म्हणते की आता मी जे सांगते ना ते गुमान बोलणं ऐका. शकुंतला म्हणते की ही खूप मोठी हस्ती आहे आणि यांच्याशी जर तुम्ही नीट वागत वागले ना तर यात तुमचाच फायदा होईल. मधू लगेचच आता शकुंतलाकडे बघते तेव्हा शकुंतला अजूनच मधूचा हात दाबते आणि म्हणते की लक्षात येतंय का आम्ही काय म्हणतोय ते. तर मधू म्हणते की बरं.
तर आता इकडे मधू लगेच पिंकी समोर येते आणि म्हणते की बोला आता, आता काय करायचं? तेव्हा आता पिंकी म्हणते की हां आता कसं? तेव्हा पिंकी म्हणते की डाळ भात, लोणची पापड आणि भातावरती साजुकली तूप आणि त्यामध्ये आता बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीतसुद्धा करायचं. त्यानंतर पिंकी म्हणते की त्यानंतर बटाटा भजी, कांदा भजी आणि गुलाबजाम बनवायचे. पिंकी म्हणते की काय येतंय का ध्यानात मध्ये मध्ये करणाऱ्या राणी? तेव्हा आता राणीला मोठा धक्का बसतो. पिंकी म्हण म्हणते की त्याचं कसं आहे ना, जर ध्यानात येत नसेल तर ध्यानात कसं आणून द्यायचं ना ते या पिंकीला चांगलंच माहीत आहे. आणि आता सगळेजण पिंकीकडे बघत असतात. तर आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता लगेचच मधू पिंकीची आज्ञा मानून किचनमध्ये जाते आणि पिंकीने सांगितलेले पदार्थ बनवू लागते. इकडे आता राघव हा काकूकडे येतो आणि काकूला म्हणतो की पिंकी एक आमदार आहे आणि कृष्णा एक चोर, तेव्हा पिंकी ही कृष्णाची मैत्रीण कशी? राघव म्हणतो की ही पिंकी साताऱ्यामध्ये राहते आणि ही कृष्णा पुण्यामध्ये, मग या दोघी एकमेकींना कुठे आणि कशा भेटल्या? राघव म्हणतो की अजून असे असंख्य प्रश्न आहेत ज्यांची उत्तरे शोधणं महत्त्वाचं आहे. तेव्हा आता काकू म्हणते की त्यासाठी अगोदर कृष्णाला शोधायला हवं. तर राघव म्हणतो की आणि तेही आई येण्याच्या अगोदर. तर आता इकडे पिंकी बेडरूममध्ये जात गोदा मावशीला कॉल करते आणि म्हणते की राघवदा तुम्हाला सर्चिंग करायला बाहेर जाणार नाही, हा पिंकीचा शब्द आहे. तेवढ्यात आता दरवाजात कोणीतरी ऐकत असल्याचे पिंकी बघते आणि आता कोणीतरी चोरून ऐकत असल्याचे बघताच पिंकीला मोठा धक्का बसतो आणि आता हुशारीचा खेळ करत पिंकी आता पुन्हा कसे राघवला तिथेच थांबून ठेवते आणि तिकडे गडचिरोलीला जात आता सिंधू कशी गुंडांच्या शकुंतलाच्या तावडीतून आता सावीची सुटका करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.